हाय सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. या सगळेजण लाईव्हला, पटपट या लाईव्ह. लाईव्हला या पटपट, या लाईव्हला, लाईव्हला या. साखरेचा डबा दे आणि हे दे. कोण आ कोण आहे? लाईक डन, thank you दादा लाईक केल्याबद्दल. अजून कोण कोण आहे लाईव्हला? या पटपट.
या लाईव्ह लाईव्ह या पटापटा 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 या लाईव्हला. लाईक करा आणि कमेंट करा छान छान. माझी नवीन I D आहे, नवीन आय डीला पण सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ आहेत बाहेरचे फिरायला गेलेले. मग जास्त बाहेरचे नाहीत म्हणा, मी बाहेरचेच टाकणार आहे, पण आहेत असे थोडेफार, म्हणजे जास्त व्हिडिओ नाही टाकलेले, दहा बाराच व्हिडिओ टाकलेले आहेत मोठे ह्याला नवीन चॅनलला. विशाखाताई नमस्कार. लाईक. नमस्कार ताई, नमस्कार विशाखाताई. लाईक करा. लाईक केले का विशाखाताई? नवीन आय डीला पण सपोर्ट करा माझ्या. नवीनच काढलेले, म्हणजे आठ पंधरा दिवस झालं. विशाखाताई म्हणतात अजित दादा नमस्कार. अजित दादांनी दोनच कमेंट केल्या आणि गेल्यावरती. अजित दादा कमेंट करा. लाईक डन, दोन कमेंट ना ताई. राधे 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 विशाखाताई, राधे राधे. विठ्ठल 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 विठ्ठल. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. सकाळ सकाळ लाईव्ह घ्यावा काय ना मग. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, राधे राधे विठ्ठल विठ्ठल म्हणायची गरजच नाही परत. मला नवीन चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी, सबस्क्राईब करा, छान छान व्हिडिओ बघा. मी ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ टाकणार आहे, परत बाहेरचे व्हिडिओ टाकणार आहे. जरा शाळेचे पेपर चालू आहेत म्हणून थांबले. तुम्ही म्हणता की हे बाहेरचे टाकतं म्हणजे का टाकणार, मी सगळे बाहेरचेच व्हिडिओ जास्त तर टाकणार आहे. हा सकाळ घ्या, हा सकाळ घ्या. मला सकाळचा टाईम नसतो ना, मग काय करू आता, मग काय करू आता, काय करता? नक्की काय नक्की ताई? हां, चॅनलला सपोर्ट करताय, नक्कीच करा. सकाळचा ना वेळ नसतो, काय होतं सकाळी म्हणजे सहा वाजल्यापासून ते सकाळ दहा वाजेपर्यंत मला कामच असतं, नऊ वाजेपर्यंत तरी. बोलत ताई आले. ऊन लय हाय. हा ना, ऊन लय आहे तुमच्या तिकडं तर लय ऊन लागत असं, रानातल्या वस्तीला लय ऊन लागते. आमच्या इथं पण लयच ऊन आहे, बाहेर गेलं का लय ऊन लागतं. इकडं खूप ऊन आहे. हा लय ऊन आहे इकडं पण आहे, तिकडं इकडं काय, इकडं बी तेवढंच ऊन आहे. बाहेर निघू वाटत नाही इतकं ऊन आहे नुसतं.
मुलांना सकाळची शाळा चालू झाली ना, त्याच्यामुळे मी जरा थांबलेली. पण मला बाहेरचेच व्हिडिओ मी टाकणार आहे जास्ती. तर तुम्हाला सांगितलेलं आहे मी, म्हणतात सुरुवातीलाच असं म्हणले बाहेरचे टाकन, हे टाकन, ते टाकन आणि काहीच टाकायचं नाही. तर तसं काय नाही, टाकणार आहे, जरा थांबा एक आठ दिवस. आणि दुसरी गोष्ट, ह्या चॅनलला पण सपोर्ट करा, लाईव्हला येत जावा. रोज दिवसातून एक वेळेस लाईव्ह घेत जाईन मी. सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला रोज नोटिफिकेशन पडतील माझे लाईव्हचे. या पटपट सगळ्यांनी. अजय दादा कुठे गेले? अजय दादा कमेंट करा आणि लाईक करा. या पटपट कमेंट करा, कमेंट करा पटापट. मया कमेंट करा, कमेंट कमेंट करा पटापटा. या सगळ्यांनी लाईव्हला या आणि कमेंट करा.
कमेंट करा, पटपट कमेंट करा. सध्या तर आमच्या इकडं लई ऊन आहे. ऊन पण आहे आणि पाण्याचा तर प्रॉब्लेम लईच आहे. म्हणजे आम्हाला नाही ह्या वर्षी बरं का, आम्हाला एवढं पाण्याचं हेच नाही, म्हणजे कसलंच पाण्याचं टेन्शन नाही ह्या वेळेस. गेल्या वर्षी आणि त्याच्या पलीकडच्या वर्षी दोन वर्षी लई पाण्याला जाचलं, म्हणजे पाणीच संध्याकाळी एक टाईम सुटायचं. उन्हाळ्यातच फक्त दोन महिने, बाकी नाही जास्त. ते पण शेवटच्या दोन महिन्यात उन्हाळ्यात त्रास व्हायचा, बाकी नव्हता काय. संध्याकाळी म्हणजे संध्याकाळचं जास्त पाणी येतं ना, तर संध्याकाळचं यायचं पाणी आठला, नऊला, कधी दहाला, अकराला असं यायचं. मग आम्ही संध्याकाळचं बॅलरही भरून ठेवायचं. पाण्यासाठीच हा बॅलर घेतलेला आहे. मी ह्याचा बॅलरचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. आत्ता नाही गरज काय, पण मी सध्या पण तरी बी भरून ठेवलेलं आहे. आम्हाला चोवीस तास पाणी असतं नळाला. कधीही नळ चालू केला आता उन्हाळ्यात पण तरीही नळाला पाणी असतं. अगदी आम्ही तांब्या भरून घ्यायचं म्हणलं तरी डायरेक्ट नळ चालू करूनच घेतो, कारण असतं. मी ता हंडा बिंडा काहीच भरून ठेवत नाही, माझं काहीच सगळं घासून पालथं घातलेलं आहे मी, कारण तिकडं मला भरून ठेवायला लागायचं ना. हे आपलं बॅलर का भरून ठेवलं आहे? अचानक गेलंच पाणी तर बाथरूमला ह्याला लागतं मुलांना, त्याच्यामुळे म्हणून. आणि ते पण उन्हाळ्यातच ठेवलं आहे मी आत्ता दोन महिने, म्हणलं की जातं अचानक, तर ह्या वर्षी नाही गेलं. आता उन्हाळा संपला का ठेवायचा पालथा घालून. भरून ठेवला आहे त्याला दोन महिने, म्हणजे महिना झालं पाणी वापरलंच नाही त्यातलं. ते पाणी आता काढायला लागून खराब झालं असेल. कमेंट करा, कमेंट करा पटपट कमेंट करा ना तुम्ही. मी एकटीच काय बडबड बडबड लागली. म्हणजे ह्या चॅनलचा तर म्हणजे मला इच्छाच नाही व्हिडिओ टाकायची, कारण पूर्ण व्हिडिओ माझं डाऊन होत्यात. वॉच टाईम पूर्ण कमी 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 चाललेला आहे, त्याच्यामुळं काय पडला असता मोबाईल. स्टँडवर मी मोबाईल लावलेला आहे. माझा स्टँड तुम्हाला बघायचं का? कमेंट करा भरपूर, म्हणून दाखवते. या येऊ द्या लाईव्हला भर बरेच जण. रोज दुपारी एक दीड वाजता लाईव्ह घेत जाईन मी तसे. मग टाईम जर कुणाला वेळ असेल किंवा नसेल, एक ते दीडच्या टायमात घेईन मी लाईव्ह.
गुरु तेरा गाव बड़ा प्यारा, मैं तो गाना एकच मिनटं, कमेंट करा तोपर्यंत या सगळे. करा कमेंट सगळ्यांनी. उपास आहे त्याच्यामुळे जांभळ्या यायला लागले. बाहुली आमच्या मायाची दिसते का बाहुली? उरसातून आणलेली. छान तिला साडी बिडी घालून नटवली. कमेंट करा, एकच आहे कोणतरी लाईव्हला, कमेंट करा.
अपने मोबाईल दे.
लिंक पाठवते मी जरा काही जणांना, तर या तुम्ही सगळे लाईव्हला.
असं असं सोडलं, काय सोडलं नाही अजून.
काय म्हणजे?
सोडलं.
किती पेमेंट भेटते?
आठ कमी भेटते ना.
अयो. हा, सगळ्यांना कमेंट करा आता पटापटा. मैत्रीण आली होती म्हणून बोलत होते तिला. कमेंट करा सगळ्यांना. वीस मिनटं झाले.